इडली, आप्पे, डोसे सगळ्यांना आवडतातच, परंतु त्यातल्या त्यात डोसे पौष्टिक झाले तर नाचणी आणि हिरव्या मुगाचे डोसे बनवायचे आहेत. अगदी कुरकुरीत असा डोसा होतो. सकाळच्या नाश्त्यासाठी नेहमी तेच तेच शिरा, पोहे, उपीट खाऊन कंटाळा आला की असे डोसे बनतात. सकाळी नाश्त्यासाठी जर बनवलं तर पोटभरीचा नाश्ता आहे आणि चवीला पण छान लागतात. कधी जर असे बनवले नसतील तर नक्की बनवून पहा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा की कसे झाले. हिरवे मूग आणि नाचणीचे कुरकुरीत डोसे बनवण्यासाठी तुम्हाला अचूक प्रमाण सांगते. पाऊण वाटी तांदूळ घ्यायचा आहे, पाऊण वाटी हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि एक वाटी नाचणी घ्यायची आहे. नुसत्या नाचणीचे जरी डोसे बनवले तर मुलं खात नाहीत, नुसत्या मुगाचे डोसे बनवले तर मुलं खात नाहीत. मग मी काय करते, हे तिन्ही एकत्र त्याचे डोसे जर बनवले तर चवीलाही छान लागतात, मुलंही आवडीने खातात आणि सकाळी पोटभरीचा नाश्ता होऊन जातो. मूग, नाचणी आणि तांदूळ सर्व एकत्रित घातलेलं आहे आणि हे आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये पाणी घालून रात्रभर भिजण्यासाठी मी ठेवलेलं आहे. सात ते आठ तासात ते छान भिजतात. रात्री भिजत घातलेले सकाळी छान असे फुगलेले आहेत, म्हणजे त्यातले मूग, नाचणी आणि तांदूळ छान असे भिजलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घालून त्याचं वाटण करून घेऊया. मिक्सरमध्ये आपल्याला ते वाटून घेत असताना एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घातल्या, थोडीशी हिरवी मिरची घातली आणि थोडीशी कोथिंबीर घातली, थोडंसं पाणी घातलं, छान असं बारीक आपलं वाटून घेतलेलं आहे. पीठ जास्त सैलसर किंवा जास्त घट्टसर ठेवायचं नाही. तुम्ही ते पाहू शकता याची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीने पीठ पाहिजे. दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवलं, तुम्ही दोन ते तीन तासासाठी झाकून ठेवू शकता. दहा ते पंधरा मिनिटांनंतर त्याचे डोसे बनवण्यासाठी घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घातलं, मीठ घातल्यानंतर छान असं एकसारखं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. अशा पद्धतीने पीठ आपल्याला डोशासाठी हवं आहे. गॅसवरती तवा तापत ठेवलेला आणि तवा तापल्यानंतर डोसा तव्यावरती छान असा पसरून घ्यायचा आहे. तुम्हाला जर घाई गडबडीत बनवायचे नसतील तर तुम्ही हे पाच ते सात तासासाठी आणखी पीठ आंबवण्यासाठी ठेवू शकता, नंतर त्याचे डोसे बनवू शकता. डोसा छान असा तव्यावरती पसरून झाल्यानंतर झाकण ठेवलेलं आहे आणि एक मिनिटासाठी वाफ दिलेली आहे. एका बाजूने डोसा छान असा भाजल्यानंतर वरून थोडंसं तूप सोडायचं आहे. तूप किंवा तेलाचा वापर करू शकता. वरून थोडंसं तूप लावलं आणि डोसा छान असा भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे.
सर्व पिठाचे अशाच पद्धतीने डोसे बनवून घेतलेले आहेत. आता बटाट्याची भाजी नव्हती, मुलांनी हे सॉससोबत खाल्ले. घरी शिल्लक असणाऱ्या मटकीच्या भाजीसोबत डोसे खाल्ले, चवीला छान लागले, चवीला अप्रतिम लागतात. खोबऱ्याची चटणी काही बनवली नव्हती, परंतु खोबऱ्याच्या चटणीबरोबर पण हे चवीला छान लागतात. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. अगदी कुरकुरीत असे डोसे होतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा.